पहली दफा यूं ऐसे मिली तू, बन गई दिल की धड़कन. पहली दफा यूं ऐसे मिली तू, बन गई दिल की धड़कन. दिल का ये मामला नाजुक बड़ा है. मित्रांनो, दिल का ये मामला क्या है, अजीब है भाई, कमजोर है. मित्रांनो, आता गेल्या काही दिवसापूर्वी बँगलोरमध्ये एक तरुणाने एका तरुणीची हत्या केलेली आहे. दोघेही वेगवेगळ्या स्टेटमध्ये राहणारे. मुलगा हा केरळचा आणि मुलगी आसामची होती. मुलगी एकोणीस वय आणि मुलाचं वय एकवीस. यांचं प्रेम प्रकरण फेसबुकवर फेसबुकवर सगळं काही होतं ना, हां, त्याच फेसबुकच्या प्रेमाने या मुलीच्या आयुष्याला विश्राम दिला, म्हणजे शेवटच झाला त्या मुलीचा. या मुलाकडून त्या मुलीची हत्या करण्यात आली. मित्रांनो, याला प्रेम म्हणायचं का आकर्षण? याला प्रेम म्हणायचं का आकर्षण, ते तुम्ही मला सांगा. स्वतःचं करिअर घडवण्यापूर्वीच नको तेच काहीतरी आजची तरुण मंडळी करत बसलेली आहेत. प्रेम करा, करू नका असं नाही म्हणत मी, करा तुम्ही, पण त्याची पण एक वेळ, काळ, मर्यादा असतेच ना. आयुष्यामध्ये तुम्हाला काही करायचं असेल तुम्ही करा, पण त्या अगोदर एक चांगले नागरिक, चांगले व्यक्ती म्हणून समाजामध्ये स्वतःचं नाव कमवा. मित्रांनो, आयुष्य फार छोटंसं आहे. या मिळालेल्या आयुष्याला हसत हसत जगायचं असतं. इतरांच्या आयुष्यामध्ये आपण जर दखल करत असू तर त्या आयुष्याला आनंदमय बनवायचं काम आपलंच आहे. एखाद्यावर प्रेम आपण करू शकतो आणि प्रेम करणे काही गुन्हा नाही, पण प्रेम करून एखाद्याची हत्या करणे हा एक मोठा गुन्हा आहे. मित्रांनो, कॉलेजचे मुलं मुली प्रेम करतच असतात आणि प्रेम होतच असतं, कारण वयात आल्याच्या नंतर एकमेकाप्रती अट्रॅक्शन फील होतं ना. काय सुंदर आहे, काय आयटम आहे, है ना. अशी तरुण मंडळी एकमेकांसोबत बडबडत असतात, म्हणजे मित्रांबरोबर. आणि मी त्या विद्यार्थ्यांना एक बोलू इच्छितो, अशा विद्यार्थ्यांना जो विद्यार्थी कॉलेजमध्ये, शाळेमध्ये हुशार आहे, अशा विद्यार्थ्याने तरी चांगल्या मित्राची संगत त्याने करायला हवी. ते म्हणतात, जैसा संग वैसा रंग. एखाद्या हुशार मुलासोबत असे काहीतरी मुलं विचित्रच वागणारे असतात. स्वतः तर काही करत नाहीत, पण इतरांना सुद्धा करू देत नाहीत.
अशा मित्रांपासून लांब राहिलं तेवढंच बरं, कारण या लोकांना, या विद्यार्थ्यांना स्वतःचं भविष्य नाही, म्हणजे या लोकांना भविष्याची चिंता नाही. एखाद्याला सुधारण्याचा तुम्ही प्रयत्न करा, सुधरत असेल ठीक आहे, नाहीतर त्या व्यक्तीपासून लांबच राहा. त्याच्यामुळे तुम्ही तुमचं स्वतःचं आयुष्य बर्बाद करून घेऊ नका. आपलं आयुष्य आपल्याला कसं घडवायचं आहे हे आपणच ठरवू शकतो, बरोबर ना? इतरांवर अवलंबून कधीही राहू नका. एकमेकांवर अवलंबून राहिलात तरच या जगाचं कल्याण होतं, पण एवढंही अवलंबून राहू नका की शेवटी निराशा पदरी पडेल. आपल्या आयुष्याचा विचार आपणच करायचा आहे. सोडून द्या त्या व्यक्तीला, तो कसा आहे, काय करतोय, कोण आहे, कुठे राहतो, त्याच्याशी आपल्याला घेणे देणं नाही. आपण चांगले आहोत ना, हे महत्त्वाचं. कोण काय करते त्याला करू द्या. काही लोक अशी पण आहेत की त्यांना बिझनेस करायचा आहे, कुठला एखादा व्यवसाय करायचा आहे, पण ते समाजाच्या भीतीने कुठला एखादा व्यवसाय जरी ओपन करायचा असेल तर करू शकत नाहीत. कारण समाज काय म्हणेल, मला लोक काय बोलतील. अरे त्या समाजाला मार ना गोळी, तुला करायचं काय ते तू कर ना. कोण काय बोलते त्याला बोलू दे, कारण तो तुझा खर्च उचलणार नाही. तुझ्या आयुष्याचा विचार तो नाही, तुलाच करायचा आहे. शिक्षण हे महत्त्वाचं आहे. हे प्रेम प्रेम सगळं काही होतच असतं, वेळेनुसार हे नाटकबाजी चालतच असते. काय आम्ही प्रेम नाही केलं का? केलं ना. त्याचाच हा परिणाम आहे. मी यूट्यूबवर येऊन तुम्हाला सुधरवण्याचा प्रयत्न करतो. आम्ही पण असा धोका खाल्लेलाच आहे ना, ब्रेकअप आम माझा पण झालेला आहे. पण त्या ब्रेकअपच्या बाहेर येऊन जगणं हे महत्त्वाचं आहे. एखाद्याने ब्रेकअप आपल्यासोबत केला असेल तर काही तरुण मंडळी धाब्यावर जातात, दारू वगैरे पीत बसतात आणि बोलतात, मुझे पीने का शौक नहीं है ना, पीता हूँ गम भुलाने के लिए. अरे तू मरून जा ना. दारू पिणं काय गरजेचं आहे का? आणि प्यायल्यानंतर टेन्शन जातच? पिणारा माणूस आयुष्यामध्ये कधीही पुढे जात नाही, तो मागेच येत जातो. कारण यांच्या खोपडीमध्ये विचारच उलटसुलट येत असतात ना. चांगले विचार यांच्या मनात तरी कधी येतात का?
अभी जिंदा हूँ तो पी लेने दो. अरे काय गाणी है ना. तेरा गम अगर ना होता तो ट्रक के नीचे जाके मर जाता. अरे तो ट्रेन के नीचे जाके मरना भाई, ट्रक के नीचे क्यों जाता है? हे सगळं फालतूपणा सोडा आणि अभ्यासाला लागा. आमचं आयुष्य तर गेलेलंच आहे आता. आता आम्ही काय करतो काय करत नाही हे आता तुम्हाला जाणून घेण्याची गरज नाही, पण तुम्ही तुमचं स्वतःचं आयुष्य घडवा. तुमच्यावर आईवडिलांचं भविष्य, समाजाचं जे काही तुमच्याकडून देणं आहे हे आता तुम्हाला करण्याची गरज आहे. कोण कुठे राहतो, काय खातो, त्याला मारा, त्याला साईडला करा. मी व्यवस्थित आहे ना, बस. या समाजामध्ये वाईट होणं खूप सोपं आहे. एखाद्याला मारहाण करणे, माणूस वाईट होतो त्याला वेळ लागत नाही, पण एक चांगला माणूस होणं, काही लोकांचं आयुष्य निघून जातं मित्रांनो यामध्ये, पण ते चांगलं बनण्याच्या मागे धावत असतात. या समाजामध्ये चांगल्या लोकांची गरज आहे. इथे त्रास चांगल्या लोकांना होतो आणि फुला फुलांच्या माळा, पुष्पगुच्छ देऊन मूर्ख लोकांचा स्वागत या जगामध्ये केला जातो. चांगल्या लोकांना जगणं आजकाल अवघड झालेलं आहे महाराज, कारण प्रत्येक क्षेत्रामध्ये मूर्ख लोक पुढे जास्त आहेत. असं बोलत आहेत, सगळेच आहेत, पण काही प्रमाणात आहेत. पण चांगल्या माणसाला कुठेही किंमत दिली जात नाही. म्हणून माणसाने स्वतःचा चांगुलपणा सोडला नाही पाहिजे. याहून अधिक चांगलं कसं होता येईल हे प्रयत्न करणं आपल्या हातात आहे. वाईट माणसाचं आयुष्य जे असतं फार कमी असतं मित्रांनो, पण एखाद्या चांगल्या व्यक्तीने जर कर्म चांगले केले आणि तो वयाच्या वीस पंचवीस वयामध्येच त्याचा ॲक्सिडेंट झाला किंवा तो वारला तरी त्याला हजारो वर्ष लोक आठवण ठेवतात. म्हणून माणसाने चांगुलपणा नाही सोडला पाहिजे. मी पण एक अंध अपंगच व्यक्ती आहे ना, पण मी माझी धडपड सोडली का? मी दररोज व्हिडिओ अपलोड करतो, पण एक आठवड्यामध्ये एक नाही तर दोनच सबस्क्रायबर मिळतात. मी जर आज माघार घेतली असती, मी घरीच बसून राहिलो असतो तर माझे दोनशे चोवीस सबस्क्रायबर झाले असते का?
जर एक अपंग व्यक्ती मागे हटायला तयार नाही मेहनत घेण्याकरिता, मग तुमच्यासारखे धडधाकट विद्यार्थी स्वतःचं आयुष्य तरी इतरांसाठी का बर्बाद करतात? तर मित्रांनो, आता प्रत्येकाने आपापल्या क्षेत्रामध्ये काम करायचं आहे. कुणाच्या मागे धावत पळत फिरायचं नाही. परीक्षा पण जवळ आलेल्या आहेत. बारावीची एक्झाम बहुतेक फेब्रुवारीमध्ये आहे. हां, फेब्रुवारीमध्येच आहे. हां, लवकर आलेले. तारीख पण काय ठरलेली आहे तारीख, पण ती काय माझ्या लक्षात नाही. मी येत्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच सांगेल. दहावी आणि बारावीचे एक्झाम डेटसुद्धा फिक्स झालेली आहे मित्रांनो. जर कुणाला माहीत असेल तर खाली कमेंट करून सांगा मला. जर कुणी नाही सांगितलं तर मी उद्या तुम्हाला नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करेन. तर जाता जाता मला एकच सांगायचं आहे की एखाद्या व्यक्तीसोबत जर तुम्ही राहत असाल, ती व्यक्ती कशी आहे याचा विचार न करता आपण कसे आहोत हे सर्वप्रथम बघू बघितल्यानंतरच इतरांसोबत व्यवहार करा, चांगले राहा. तर मला द्या रजा, मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.